नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिला व मुलींना खूप खूप शुभेच्छा. जागतिक महिला दिनानिमित्त मी एक ओवी रचली आहे, जी तुमच्या पुढे सादर करते. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या कार्याला, शिक्षणाचा धडा त्यांनी आम्हासाठी गिरविला. दुसरी माझी ओवी ग झाशीच्या राणीला, बांधून पुत्र पाठीला इंग्रज त्यांनी पळविला. तिसरी माझी ओवी ग शिवबाच्या जिजाऊ माईला, शूरवीर पुत्र त्यांनी देशाला अर्पियला. चौथी माझी ओवी ग रमाई माईला, जातीयवाद संपवण्या महापुरुष घडवियला. पाचवी माझी ओवी ग हिरकणीच्या मायेला, बघा तान्या बाळासाठी बुरुज तोही उतरियला. सहावी माझी ओवी ग राणी पद्मावतीला, आहुती देऊन प्राणा तिने शील हा वाचवियला. सातवी माझी ओवी ग आनंदी बाईला, शिक्षणाच्या ध्यासापायी श्वास रोखून धरियला. आठवी माझी ओवी ग बहिणाबाईच्या काव्यांना, अडाणी असून कसा काळजाला हात घातियला. नववी माझी ओवी ग सिंधुताईच्या कार्याला, अनाथ लेकींसाठी कसा आधार हा घडवियला. दहावी माझी ओवी ग माझ्या या महिलांना, शुभेच्छा देते सर्वांना या महिला दिनाला. शुभेच्छा देते सर्वांना या महिला दिनाला. महिला दिनाच्या सर्व महिला व मुलींना खूप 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 शुभेच्छा. संघटित व्हा, शिका, लढा, अन्यायाविरुद्ध लढा द्या. धन्यवाद.